नमस्कार, मी डॉक्टर अमृता देशमुख. माझ्या Swasthya या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. मधला बराच काळ मला व्हिडिओ बनवणं खरं शक्य झालं नाही, कारण मी फार बिझी होते. त्याबद्दल सर्वप्रथम मी माझ्या सर्व व्ह्युअर्सची अगदी मनापासून क्षमा मागत आहे. तर पुन्हा एकदा नव्याने आपण आपल्या व्हिडिओच्या सिरीजला सुरुवात करीत आहोत. आजचा व्हिडिओ हा अतिशय महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत त्वचा विकारांचं मूळ कारण काय आहे आणि त्वचा विकार मुळापासून बरं करण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं. तर मला पहिल्यांदा सांगा की तुम्ही शेंगदाणे जास्ती प्रमाणात खाताय का? तुम्ही दूध फळं एकत्र खाताय का? दूध मांसाहार एकत्र घेताय का? आवडणाऱ्या साबुदाण्याच्या खिचडीवर तुम्ही दूध घेऊन खाताय का? त्याचबरोबर केळीचं शिकरण देखील तुम्हाला खूप आवडतंय का? तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण स्वतःला विचारायची आहेत आणि जर या गोष्टी तुम्ही खात असाल तर या गोष्टी खाणं आजपासून तुम्ही बंद करायचं आहे ज्यांना त्वचा विकार आहे. तर यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आहारामध्ये आल्यामुळे आपल्या लिव्हरची जी कार्यक्षमता आहे ती बिघडते. लिव्हरची किमान उष्णता ही कमी होते, म्हणजेच थंड पित्ताचा त्रास आपल्याला होतो, ज्याला लिथार्जिक लिव्हर असं म्हटलं जातं. आणि या लिथार्जिक लिव्हरमुळे, थंड पित्तामुळे थोडक्यात आपलं लिव्हर हे कार्यक्षमतेपेक्षा जी किमान कार्यक्षमता पाहिजे त्या कार्यक्षमतेपेक्षा कमी काम करायला लागतं आणि त्यामुळे आपण त्याला आळशी लिव्हर असंही म्हणू शकतो. कमी काम झाल्यामुळे आपली पचनशक्ती मंदावते आणि त्यामुळे या सगळ्या तक्रारी सुरू होतात. तर सर्व त्वचा विकारांचं कारण जसं की ॲटोपिक डर्मॅटायटिस असेल, एक्झिमा असेल, सोरियासिस असेल. सोरियासिस हा त्वचा विकार ऑटो इम्युन डिसीज म्हणून गृहीत धरला जातो, परंतु त्याच्या मागचं सुद्धा सगळ्यात महत्वाचं कारण आहे म्हणजे तुमचं थंड पित्त किंवा लिथार्जिक लिव्हर. त्याचबरोबर शरीरावरती पित्ताच्या गांधी येणं, ज्याला आपण अर्टिकेरिया असं म्हणतो, तो त्रास सुद्धा लिथार्जिक लिव्हरमुळेच होतो. त्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल की त्वचा विकारासाठी आपण फक्त वरून मलम लावला किंवा पोटातून काही काळाकरिता औषध घेतलं तर आपण पूर्णपणे बरे होऊ, तर तो एक मोठा गैरसमज आहे. म्हणूनच जर त्वचा विकार हे मुळापासून बरे करायचे असतील तर अतिशय महत्त्वाच्या तीन गोष्टी तुम्हाला पाळाव्या लागतील. पहिली महत्वाची गोष्ट, तुमच्या आहारामध्ये योग्य तो बदल करावा लागेल. दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्हाला स्ट्रेस मॅनेजमेंट करावी लागेल, कारण स्ट्रेस हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा फॅक्टर आहे स्किन डिसीजेसमध्ये, त्वचा विकारांमध्ये. आणि तिसरी महत्वाची गोष्ट, तुम्हाला योग्य अशी होमिओपॅथिक औषधं घ्यावी लागतील. आहारामधला बदल, जसं मी आता सांगितलं की लिव्हरचा आहार योग्य असणं त्वचा विकारांमध्ये अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे लिव्हर ज्या वेळेला थंड होतं त्यावेळेला मगाशी सांगितल्याप्रमाणे जो विरोधी आहार आहे तो आपल्याला टाळायचा आहे. अतिरिक्त प्रमाणातील शेंगदाणे आपल्याला टाळायचे आहेत. लिव्हरचा योग्य जो डाएट आहे, लिव्हर डाएट, हा मी सेपरेट एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची युट्यूबची जी लिंक आहे मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. निश्चितपणे तो व्हिडिओ पहा आणि ज्यांना त्वचा विकार आहेत त्यांनी लिव्हर डाएटचा जो योग्य व्हिडिओ बनवलेला आहे, आहार सांगितलेला आहे, त्या आहाराला तुम्ही निश्चितपणे फॉलो करा. त्यामुळे आहारामध्ये बदल करणं हे अतिशय महत्वाचं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट स्ट्रेस मॅनेजमेंट. मगाशी मी म्हटलं तुम्हाला की स्ट्रेस हा फॅक्टर ट्रिगर करतो बऱ्याच त्वचा विकारांना. त्यामुळे योगा, मेडिटेशन, प्राणायाम, स्वतःचे छंद जोपासणे हे त्वचा विकाराच्या पेशंटना अतिशय गरजेचं आहे. तिसरं महत्वाचं म्हणजे योग्य तो व्यायाम करणं. व्यायाम म्हणजे सिडेंटरी लाईफस्टाईल किंवा व्यायामाचा जो अभाव आहे, लॅक ऑफ एक्सरसाइज, याच्यामुळे तुमचं लिव्हर आळशी व्हायला लागतं. तर लिव्हरची कार्यक्षमता वाढवण्यासाठी, लिव्हरची कमी झालेली उष्णता वाढवण्यासाठी व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे जो आयडियल व्यायाम आहे तो दररोज 30 ते 45 मिनिटे चालण्याचा व्यायाम हा सर्वात बेस्ट एक्सरसाइज आहे, तो तुम्ही करू शकता. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही जवळच्या होमिओपॅथिक डॉक्टरांकडे जर तुम्हाला या त्वचा विकारांपैकी कुठले त्वचा विकार असतील तर निश्चितपणे तुमची संपूर्ण शरीर प्रकृतीची माहिती द्या. माझ्याकडे जर तुम्हाला तुमची केस टेकिंग द्यायची असेल तर आपण संपूर्ण तुमची शारीरिक, मानसिक, भावनिक पातळीवर तुमची केस टेकिंग घेतो आणि पूर्ण अभ्यास करून तुमचं लिव्हर लिथार्जिक होण्याच्या मागचं कारण काय आहे, कुठल्या गोष्टींमुळे तुम्हाला त्वचा विकार झालेला आहे, याचं कारण शोधून आपण कारणावर इलाज करतो, मूळ कारणावर आपण उपाय करतो. त्याचबरोबर योग्य आहार, योग्य व्यायाम, योग्य औषध, स्ट्रेस मॅनेजमेंट ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला काउन्सिलिंग पार्टमध्ये सांगितल्या जातात. तर निश्चितपणे ज्यांना त्वचा विकार आहेत त्यांना लिव्हरची उष्णता थोडीशी वाढवणं गरजेचं आहे, लिव्हरची कार्यक्षमता वाढवण्याचं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही लिव्हर हे थोडंसं गरम पाण्याने शेकू शकता. कोमट पाण्याने, गरम पाण्याची बाटली किंवा पिशवी घेऊन तुम्ही ते लिव्हरवरती अप्लाय करू शकता. लिव्हर हे आपलं उजव्या बाजूला असतं, मुठीच्या आकारा एवढंच, 12वी बरगडी संपल्यानंतर. तर तिथे तुम्ही एक 5 मिनिटं दररोज ते लिव्हर गरम पाण्याने शेकू शकता. हाही पर्याय तुम्ही करू शकता. फक्त त्याला एकच काळजी घ्यायची की जेवणापूर्वी पाऊण तास ते करायचे आणि जेवण झाल्यानंतर एक 2 तासांनी तुम्ही ते करू शकता. तर यामुळे तुमचं लिव्हर जे लिथार्जिक झालंय त्याची कार्यक्षमता वाढण्यासाठी मदत होईल. तर जवळच्या डॉक्टरांचा नक्की तुम्ही होमिओपॅथिक डॉक्टरांचा सल्ला घ्या. त्वचा विकारांसाठी जर माझी फ्री अपॉइंटमेंट बुक करायची असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, इतर गरजूंसोबत शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कारण इथून पुढे मी अशाच नवीन नवीन गोष्टी, महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यासोबत हेल्थ टिप्स शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की माझा आवर्जून पाहत राहा आणि चॅनल सबस्क्राईब केल्यावर तुम्हाला त्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येत राहतील. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की आजचा व्हिडिओ कसा वाटला. या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तरी तुम्ही मला विचारू शकता. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.